Sangharsh Times, समस्या जनतेची, साथ आमची.
गेल्या अनेक दिवसांपासून सतत आपण एक तक्रार पाहतोय, म्हणजे महावितरणचं आंदोलन संपल्यानंतर तर त्याच्यासोबत ह्यासुद्धा तक्रारी होत्या नगरपालिकेच्या का पाणी पुरवठा जो आहे तो नियमित होत नाही आहे. तर या संदर्भात आज आम्ही महावितरणला सुद्धा भेट दिली आणि इकडे सुद्धा महावितरणकडून अपडेट घेतल्यानंतर महावितरणकडून लाईटचे जे इश्यूज आहेत ते अजिबात नाही आहेत वंजारवाडीच्या याच्यामध्ये. परंतु नगरपालिकेकडून सातत्याने मेसेज दिला जातो का लाईटचा इश्यू आहे म्हणून पाणी पुरवठा केला जात नाही आहे. 2-2, 3-3 तास लेट होतो आहे, कधी कधी दिवसाआड पाणी पुरवठा होतो आहे. तर या संदर्भात आम्ही आज इथे भेट देण्यासाठी आलेलो होतो. CO साहेब इथे उपस्थित नव्हते. आम्ही त्यांच्या काही अधिकाऱ्यांबरोबर चर्चा केली. तर याच्यामध्ये जे पूर्वीचे जे कनेक्शन्स होते, जे नवीन वाढ झालेली आहे त्याच्या संदर्भातलं पुन्हा पाणी सोडताना यांनी जे एकत्रित एकाच ॲट the same time जे वॉल त्यांचे ओपन केले जातात, पुन्हा याच्यामध्ये मोटर लावून जी चोरी केली जाते, तर याच्यावर कुठल्याही प्रकारचं नियंत्रण नाही आहे. आणि मग ह्या ह्या सर्व याचा परिणाम काय होतो आहे का लोकांना नियमित जो पाणी पुरवठा झाला पाहिजे किंवा कर्जत शहरातल्या काही भागांमध्ये पाणी पुरवठा होतसुद्धा नाही आहे. 10-15 मिनटं पाणी आल्यानंतर ते पाणी निघून जातं. तर ह्या सर्व तक्रारी संदर्भात आज आम्ही इथं भेट दिलेली. तर एकंदरीत तक्रारी पाहिल्यानंतर नगरपालिका पूर्णपणे उदासीन दिसलेली आहे. तर आम्ही आता ह्या निर्णयावर आलेलो आहे का गणपती संपल्यानंतर कर्जत शहराच्या सर्व महिलांचा हांडा मोर्चा नगरपालिकेवर आपण काढतो आहे, कारण याच्याशिवाय नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये बदल होणार नाही आहे. कर्जत नगरपालिकेकडे 80 लाखाचा जनरेटर आहे, ज्या 80 लाखाच्या जनरेटरच्या रकमेमध्ये एक्सप्रेस फिडरसुद्धा सुरू झाला असता. परंतु आज नगरपालिका काय म्हणते, आम्हाला परवडत नाही आहे. जर परवडत नाही तरी व्यवस्था का तयार केली? समजा महावितरणच्या अडचणी असतील, पाणी लाईट जाते आणि मग जर समजा लाईट गेली म्हणून तुम्ही 2-2, 3-3 दिवस लोकांना तुम्ही पाण्या वाचून तुम्ही ठेवणार आहेत का? तर ह्याच्यासाठी आमचा प्रश्न आहे की अशा अनेक प्रश्न आम्ही आज उपस्थित केलेले आहेत. जनरेटर त्याचा वापर केला पाहिजे, परवडते वगैरे तुम्ही काय लोकांना फुकटमध्ये कर्जतमध्ये सुविधा देत नाही आहेत. त्यांचा पाणी पुरवठा पाणीपट्टी वसूल करताय, घरपट्टी वसूल करताय, ते तुमचं काम आहे. तर ह्याच्यामध्ये पूर्णपणे नगरपालिका उदासीन दिसलेली आहे आणि म्हणून आम्ही गणपतीनंतरचा नगरपालिकेवर हंडा मोर्चा काढण्याचा आम्ही ठरवलेलं आहे. तर गणपतीनंतरची कुठली तारीख असेल या संदर्भातला लवकरच आपण जाहीर करू.